असे हे उपवासाचे आप्पे खूप मस्त झालेले आहेत. कलर पण खूप मस्त आला आणि शेंगदाणे खोबऱ्याची चटणी तर अप्रतिम आली, चवीला पण उत्कृष्ट आली. असे हे उपवासाचे आप्पे बघा दोन्ही साईडनं टम्म फुगलेले आहेत, क्रिस्पी झाले वरून आणि आतून छान पोकळ एअर पॉकेटसारखे झालेले आहेत. असे हे appe ani chutney कशी बनवतात ते मी तुम्हाला आता बनवून दाखवते आणि याच्यासोबतच काही टिप्स पण देते. ही उपवासाच्या आप्पेची रेसिपी पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत उपवासाचे आप्पे. त्यासाठी मी वरीचे तांदूळ घेतले एक वाटी, कोणी भगर पण म्हणते याला, आणि पाव वाटी साबुदाणा घेतला. पॅन गरम करायला ठेवला तर वरीचे तांदूळ टाकून घेते आणि साबुदाणा टाकून घेते. हा हलका गरम करून घेते, जास्त लाल करून घ्यायचा नाही, फक्त थोडासा हलका गरम करून घ्यायचा. त्यामुळे जे आपण मिक्सरमधून याचं पीठ काढणार आहोत त्याचं टेक्स्चर रवाळ येते. आता हलके गरम झालेलं आहे भगर आणि साबुदाणा. गॅस बंद करते आणि बाउलमध्ये काढून घेते. आता भगर आणि साबुदाणा थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकते. सोबतच अर्धा बटाटा आहे, याचे साल काढले आणि छोटे छोटे तुकडे केले, हे पण मी याच्यासोबत भिजत टाकते. आता अर्धा तास हे भिजायला ठेवते. हे बघा, साबुदाणा भगर छान भिजलेले आहे. मी तुम्हाला अर्धा तास सांगितलं होतं, पण एक तास झालेला आहे. तसंच तुम्हाला इन्स्टंट जर बनवायचं नसलं तर रात्रभर सुद्धा तुम्ही भिजत घालू शकता. आता याच्यातलं पाणी सगळं आपण काढून टाकू. हे सगळं पाणी काढून टाकलेलं आहे मी. आता मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकून घेऊ. मिक्सरमध्ये रवाळा काढून घेते.
हे बघू शकता, वाटलेलं आहे थोडंसं. आता या स्टेजवर आपण दही घेतलं. हे आंबट आहे थोडंसं पण फ्रेश आहे. अर्धा वाटी दही घेतलं, कारण की आपल्याला इन्स्टंट आप्पे बनवायचे आहे. दह्याच्या वाटीत थोडंसं अगदी पाणी टाकते, त्यामुळे हे पण निघून जाईल याच्या वाटीचं दही. आता अजून मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घेते. हे पहा, हे असं टेक्स्चर पाहिजे आपल्याला, अगदी बारीक नाही, रवाळ पाहिजे. म्हणून मी सगळं एकत्रच भिजत घातलं होतं आणि एकत्रच मिक्सरमधून बारीक काढलं. आता हे सगळं काढून घेते. हे जे आप्पेचं पीठ तयार केलेलं आहे, आता याच्यामध्ये एक छोटा बटाटा खिसून घेतला, दोन तीन पाण्याने धुतला आणि पिळून घेतला आणि ह्या पिठामध्ये टाकते. तसंच थोडंसं गाजर खिसून घेतलं, गाजर टाकलं तर चव छान येते. थोडंसं अद्रक बारीक करून घेतलं. गाजर तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. सेंधव मीठ टाकते, हे उपासाला चालते. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट जाडसर काढून घेतलं आणि दोन चमचे टाकते ते, त्यामुळे अप्पेला टेस्ट छान येईल. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं मस्त फुलू देते, हिरवी मिरची टाकून घेते आणि कढीपत्ता बारीक करून घेतला. हा असा तडका जर याच्यामध्ये टाकला पिठामध्ये तर अप्पेला एक खमंग चव येते. आणि आता हे सगळं पिठामध्ये टाकून घेते, कढीपत्ता, मिरची, जिरं. असा हा तडका एक वेळ देऊन बघा तुम्ही अप्पे कराल तेव्हा, तर एक वेगळी चव येईल, त्याच्यामध्ये खमंगपणा येईल. बिलकुल थोडीशी साखर टाकते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. हिरवा सांबार टाकते. जर तुम्हाला उपासाला चालत असेल तर टाकला टाकायचा, नाही तर स्किप केला तरी चालेल. याच्यामध्ये मी हे जे जे टाकलं, तुम्हाला जे जे उपासाला चालत नसेल, तुम्ही खात नसाल तर ते टाकायचं नाही. असं हे आप्पेचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे झाकून ठेवते, थोडा वेळ बाजूला ठेवते आणि अप्पेसोबत खाण्यासाठी चटणी तयार करते. त्यासाठी मी मिक्सरचा पॉट घेतला, भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घेते. तसेच सुक्या खोबऱ्याचा काप टाकते. सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या कट करून टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तिखट टाकू शकता. आल्याचा छोटा तुकडा टाकते, त्यामुळे चटणीला चव एकदम चांगली येते. अर्ध्या लिंबाचा रस टाकते. आवश्यकतेनुसार काळा सेंधव मीठ टाकलं, जे उपासाला चालते. बरेच जण साधं मीठ उपवासासाठी खात नाहीत, त्यामुळे सेंधव मीठ टाकलं. थोडीशी साखर टाकली आणि हिरवा सांबार टाकते. उपासाला तुम्ही जर हिरवा सांबार खात असाल तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आता हे सगळं मी बारीक करून घेते मिक्सरला. हे बघू शकता, मिक्सरला पाणी न घालता हे बारीक केलेलं आहे. ही चटणी बघा किती छान झालेली आहे. अशी पण हे खूप मस्त लागते. पण मी याच्यामध्ये तडका टाकण्यासाठी शेंगदाण्याचं तेल टाकते कढईमध्ये आणि तेल छान गरम होऊ देते. तेल गरम झालेलं आहे. जिरं तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे आणि त्याच्यावर कढीपत्ता टाकते. कढीपत्त्यामुळे टेस्ट छान येते. आता हा तडका चटणीमध्ये ओतून घेते. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि चटणी पाहिजे दाटसर झालेली आहे. याच्यापेक्षा पातळ नको आणि याच्यापेक्षा घट्टही पण नको. अशी ही चटणी खाण्यासाठी तयार. आता आप्पे बनवून घेऊ. त्याच्या आधी मी खायचा सोडा टाकते आणि थोडंसं त्याच्यावर पाणी टाकते. सोडा एकदम ॲक्टिव्ह होणार आहे याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घेते.
गॅसवर अप्पे पात्र ठेवलं आणि गॅस चालू केला. अप्पे पात्र छान गरम करून घ्यायचं, जास्त थंड पण नाही ठेवायचं आणि जास्त जर अति गरम झालं तर अप्पे चिटकतील, म्हणून पाहिजे तेवढं मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं. अप्पे करण्याआधी शेंगदाण्याचं तेल टाकून घेते. साजूक तूपसुद्धा टाकलं तरी छान लागते, ते आपापल्या आवडीनुसार आहे. आपण शेंगदाण्याचं तेल टाकू शकतो किंवा साजूक तूप टाकू शकतो. असं हे सगळे याच्यात मी तेल टाकून घेतलं. आणि आप्पेचं बॅटर टाकताना तर साईडनं टाकायचं, मधात जर टाकलं तर चिटकू शकते, म्हणून मी साईडचे एक एक चमच्यानं बरोबर अप्पे पात्रामध्ये टाकून घेते. एक एक चमचा असे पूर्ण टाकणं झालं. आता याच्यावर झाकण ठेवते दोन मिनटासाठी. आणि स्लो गॅस केला होता, आता मी थोडासा वाढवून घेते, मीडियम करते. दोन मिनिट झालेले आहे. बघू आपले आप्पे झाले काय. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता एक एक साईडनं उलटून घेते. सगळे आप्पे क्रिस्पी झालेले आहेत, छान झालेले आहेत. याच्यावर परत थोडं थोडं तेल टाकते, त्यामुळे क्रिस्पी होतील. तसं जास्त तेलाची गरज नाही, कारण अप्पे पात्र आपलं नॉनस्टिकचं आहे. आता एखादा मिनिट झाकण ठेवून देते. बघू शकता अप्पेचा कलर, अप्पे किती छान झालेले आहेत, खूप मस्त दिसतात. दुसरी साईड पण तुम्ही पाहू शकता झालेली आहे. असे हे अप्पे टम्म फुगलेले आहेत.